जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिनांक 2 ते 12 फेब्रुवारी दरम्यान माघवारी संपन्न होत असून दिनांक 8 फेब्रुवारी रोजी यात्रेचा मुख्य विषय आहे. या यात्रेला येणाऱ्या भाविकांना कार्तिकी यात्रेप्रमाणे सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसेच माघ शुद्ध 5 म्हणजे दिनांक 2 फेब्रुवारी रोजी परंपरेनुसार श्रींचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. त्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. तसेच स्थानिक नागरिकांच्या दर्शन व्यवस्थेमध्ये वेळ वाढवण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. माघवारी पूर्वनियोजनाबाबत आज श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास पंढरपूर येथे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. बैठकीस मंदिर समितीचे सदस्य डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, हरिभक्त परायण प्रकाश जवंजाळ, भागवत भूषण अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्त परायण शिवाजीराव मोरे, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा, तसेच पुरातत्व खात्याचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहडे, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, जतन व संवर्धन कामाचे ठेकेदार रमेश येवले, तसेच मंदिर समितीचे विविध खात्याचे विभाग प्रमुख उपस्थित होते. कार्तिकी यात्रेप्रमाणे माघवारीचे नियोजन करण्यात येणार असून भाविकांना पत्राशेड, दर्शन रांग, दर्शन मंडप या ठिकाणी मुबलक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसेच भाविकांचं जलद व सुखकर दर्शन व्हावं यासाठी आवश्यक नियोजन करण्यात येणार आहे. तसेच दिनांक 2 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्याची तयारी व नियोजन तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन संवर्धन कामाचा आढावा घेण्यात आला आहे. त्याचबरोबर स्थानिकांसाठी सकाळी 6 ते 7 व रात्री 10 ते 10:30 यावेळेस श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथून दर्शन व्यवस्था करणे, मंदिरातील सर्व लाकडी दरवाजांना मंदिर निधीतून किंवा देणगीदार भाविकांमार्फत चांदी लावणे, पालखी महामार्गावर कमान बसवणे, दर्शन रांगेत मृत्यू झालेल्या भाविकांच्या वारसांना 1 लक्ष रुपयांची मदत, वयोवृद्ध, विकलांग, गरोदर महिला इत्यादी भाविकांना सभामंडपातून प्राधान्यानं दर्शन व्यवस्था इत्यादी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं आहे.